राष्ट्रीय महामार्ग व राज्यमार्गाच्या दोन्ही बाजूस असलेले अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याचे वेळापत्रक पुणे महानगर क्षेत्र प्राधिकरणाकडून तयार करण्यात आले आहे. त्यानुसार सर्व विभागांशी समन्वय साधून पुढील तीन दिवसांत ही कारवाई सुरू ठेवून महामार्ग मोकळे करण्यात येणार आहेत. त्यांची सुरुवात तीन मार्चपासून करण्यात येणार आहे. दिवसेंदिवस वाहतूक कोंडी वाढत असल्यानं वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यावर तोडगा काढण्यासाठी महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांच्या अध्यक्षतेखाली विविध यंत्रणेच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक झाली. त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. महामार्गावर वाहतूक कोंडी होणाऱ्या विविध भागांत पुढील तीस दिवसांत राष्ट्रीय महामार्ग व राज्यमार्गाच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूस अनधिकृत व अतिक्रमण केलेली दुकाने तसेच गाळे, बांधकामे व इतर काही तात्पुरत्या स्वरूपाच्या बांधकामांवर सर्व विभागांनी संयुक्तपणे कारवाई करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. यापुढील काळात वर्षातून दोन वेळा अशा प्रकारच्या कारवाईचे नियोजन आहे. त्यामुळे नागरिकांनी परवानगी घेऊन बांधकामे करावीत असे आवाहन डॉक्टर योगेश म्हसे यांनी केले आहे. खेड तालुक्यातील चाकण भागात यापूर्वी लोकसभा निवडणुकीनंतर अशी कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा अशी कारवाई होणार असल्यानं अनेकांचे धाबे दणाणले आहेत. कारण मागील वेळी देखील सरसकट आणि काही जणांना जाणीवपूर्वक हेरून कारवाया झाल्या आणि राजकारणी लोकांच्या जवळच्या मंडळींना अभय देण्यात आले. खेड तालुक्यात तीन मार्च ते दहा मार्च दरम्यान पुणे नाशिक महामार्ग आणि दहा मार्च ते वीस मार्चच्या दरम्यान तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्गावर आणि नवलाख उमरे ते चाकण दरम्यान कारवाया करण्यात येणार आहेत.
पुणे नाशिक महामार्ग आणि तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्यावर पुन्हा एकदा अतिक्रमण कारवाई होणार असल्यानं कारवाई पूर्वीच्याच नियमानं होणार की पुन्हा हम करेसो कायदा वापरला जाणार असा प्रश्न नागरिक विचारतायत. चाकण भागातील यापूर्वी अनुभव पाहता केवळ लोकांचं नुकसानच केलं जात आहे. भूसंपादन करून कामं सुरू केली जात नाहीत. वास्तविक पाहता चक्राकार महामार्ग भूसंपादनात जी घरं येत होती त्यांचं मूल्यांकन करून करोडो रुपये दिले गेले. मात्र हाच न्याय राज्य व राष्ट्रीय महामार्गासह अन्य रस्त्यावर लावला जात नाही असा आरोप नागरिक करतायत. विकास करावा पण सामान्य जनतेला देशोधडीला लावू नये अशी सामान्य नागरिकांची आता भावना आहे. वाहतूक कोंडीमधून सुटका करण्यासाठी रस्त्यांच्या कामाचे कसलेच नियोजन केलं जात नाहीये. नुसत्या पोकळ घोषणा होतात आणि कोंडीच्या नावाखाली सामान्य नागरिकांना, राजकीय विरोधकांना हेरून टार्गेट केलं जात असल्याचा येथील जनतेचा आक्षेप आहे. अतिक्रमण कारवाई करणारी यंत्रणा नखशिखांत भ्रष्टाचारात बुडालेली आहे. पीएमआरडी आणि महसूल अधिकारी सदरची कारवाई करणार आहेत. यातील बहुतांश अधिकारी अनधिकृत प्लॉटिंग करणाऱ्या लोकांकडून वेगवेगळ्या प्रकारे पैसे घेतात. नंतर सामान्य लोकांनी घरे बांधली की ती पाडतात. आज प्रधानमंत्री आवास योजनेचा नेमका किती लोकांना लाभ भेटतोय, कोणाला घरं भेटतात हा प्रश्न अनेक उत्तरांचा धनी आहे. त्यामुळे हा कारवाईचा फार्स फक्त मोठ्या मोठ्या बिल्डर लोकांना फायदा व्हावा म्हणून केला जात असल्याचा नागरिकांचा आक्षेप आहे.